हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला मस्त अशी झटपट कांदा टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, घरात भाजीला काय नसतं किंवा भाजीला असतं पण काय बनवावं सुचत नाही. त्या टायमिंगला तुम्ही मस्त अशी कांदा टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचसोबत दोन टोमॅटो ते सुद्धा छान बारीक कट करून घेतलेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. इथं मी तीन ते चार माणसाच्या अंदाजाने भाजी बनवतीये, त्यामुळे मी दोन दोनच घेतले. तुम्हाला थोडंसं जास्त हवं असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोची क्वांटिटी वाढवू शकता. तर इथं भाजी बनवण्यासाठी पहिल्यांदा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन पळी इतकं तेल घातलं. तेल व्यवस्थित असं गरम करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडून घेतली. त्यानंतर यामध्ये बघा एक चमचा जिरे घातले आणि त्यानंतर पाच सात लसणाच्या पाकळ्या मी छान अशा ठेचून घेतलेल्या होत्या त्या घातल्या. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला, परत छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा यामध्ये घातला. कांदा यामध्ये घालून बघा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजेच कांदा बघा दोन ते तीन मिनिटासाठी छान असा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. बघू शकताय मस्त असा आपला कांदा छान असा फ्राय होतोय, हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता यामध्ये कट करून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा. टोमॅटो घालून याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कांदा टोमॅटो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकून घेतल्यामुळं काय होतं, कांदा आणि टोमॅटो आपला लवकर फ्राय होतो. त्यासाठी बघा यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घालून याला मी छान असं फ्राय करून घेणार आहे. यावरती झाकण ठेवून बघा मी एक ते दोन मिनिटासाठी कांदा टोमॅटो छान वाफवून घेणार आहे. बघा बघू शकताय मी यावरचं झाकण काढले. मस्त कांदा टोमॅटो आपला छान असा व्यवस्थित असा फ्राय होत आलेला आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये बघा इथं मी आपलं घरगुती साठवणीचं जे काळं तिखट असतं ते काळं तिखट एक चमचा घातलेला आहे. त्याचसोबत अगदी थोडंसं लाल तिखट, त्यासोबत थोडंसं कश्मीरी लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद, त्यानंतर एक ते दोन चमचा इतका कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला घालतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा तीन ते चार चमचा इतकं भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकताय व्यवस्थित असं मिक्स करून घेतीये. तर आपली टोमॅटोची चटणी किती मस्त अशी दिसायला लागलेली आहे बघा. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घालून परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता यावरती बघा अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे बघा अगदी हलकासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. इथं मी दोन ते तीन चमचा इतकं बघा छोट्या चमच्याने पाणी घातलेलं आहे. पाणी घालून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ही भाजी छान अशी वाफवून घ्यायची आहे. बघू शकताय मी यावरचं झाकण काढलंय आणि इथं बघा आपल्या मस्त टोमॅटोच्या चटणीला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे बघा. इथं आपली झटपट मस्त टोमॅटोची चटणी बनून तयार आहे. किती मस्त अशी दिसायला लागलेली आहे बघा. तर तुम्ही ही टोमॅटोची चटणी बघा मस्त गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खायला खूप छान लागते. किंवा बघा तुम्हाला जर टिफिनसाठी काहीतरी भाजी म्हणजे सुकी भाजी हवी असेल तर त्या टायमिंगला सुद्धा बघा तुम्ही या पद्धतीने मस्त झटपट कांदा टोमॅटोची चटणी बनवू शकता. बनवायला अगदी सोपी आहे, घरच्याच साहित्यात बनते आणि त्याचसोबत खायला खूप छान लागते बघा. तर बऱ्याच वेळा काय होतं बघा भाजीला काय बनवावं सुचत नाही, त्या टायमिंगला तुम्ही या पद्धतीने मस्त झटपट अशी कांदा टोमॅटोची चटणी बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही कांदा टोमॅटोच्या चटणीची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने कांदा टोमॅटोची चटणी नक्की बनवून बघा, खरंच खूप छान लागते खायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.